नमस्कार. रयत शिक्षण संस्थेचे Swami Sahajanand Bharati college of education Shrirampur आणि डी डी काचोळे माध्यमिक विद्यालय श्रीरामपूर या विद्यालयातील छात्रसेवाकालीन गट प्रकृती व निसर्ग आपणासमोर लघुनाटिका सादर करत आहे.
तर आज आपण सहज बघतो की कुठेही काम करत असताना बाहेर किंवा घरात आपण सहज मुलींना म्हणून जातो, हे काय काम करतेस, हे काय तुझं काम नाहीये, हे करू नकोस, असं सहज आपण आज शिक्षित जरी असलो तरी सहज म्हणून जातो. तर याच अशा एका विषयावर आधारित आमची लघुनाटिका आहे आणि लघुनाटिकेचा विषय आहे स्त्री पुरुष समानता.
नमस्कार, माझे नाव साळवे दीपाली. मी एक ऑफिसमध्ये जॉब करणारी मुलगी, व्यावसायिक तरुणी रिया हिची भूमिका पार पाडणार आहे.
नमस्कार, माझं नाव शुभम जाधव. मी ऑफिसमध्ये काम करणारा रियाचा सहकारी म्हणून करण याची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, मी दिव्या जयश्री. या लघुनाटिकेमध्ये रियाच्या आईची भूमिका साकारत आहे.
नमस्कार सर्वांना, मी या लघुनाटिकेमध्ये रियाचे वडील यांची भूमिका सादर करत आहे.
नमस्कार, मी भालेराव सुप्रिया. या नाटिकेमध्ये रियाची मैत्रीण सोनिया हिची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, मी मृणाल गवळी. या लघुनाटिकेत मी रियाची मैत्रीण प्रिया ही भूमिका साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव साळे वैशाली. या लघुनाटिकेमध्ये मी रियाची मैत्रीण जुई ही भूमिका साकारत आहे.
नमस्कार, मी हबीब किरण. या लघुनाटिकेमध्ये सोनियाचा भाऊ अमितची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, मी मुक्ता कियान. मी या लघुनाटिकेमध्ये रियाचा मित्र सौरभ याची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव स्वप्नाली जाधव. मी या लघुनाटिकेमध्ये सेवानिवृत्त शिक्षिका लीला यांची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, माझं नाव दुर्गा मयुरी रामचंद्र. या लघुनाटिकेत मी करणची बायको काव्या हिची भूमिका साकारत आहे.
तर दृश्य पहिले की रिया ऑफिसमध्ये जाते.
Good morning Karan.
Good morning Riya. आजची ब्रेकिंग न्यूज ऐकली का?
काय रे, कोणती? मला नाही माहिती.
आपल्या ऑफिसमध्ये सहा महिन्यापूर्वी जो जॉईन झालाय ना मी, त्याला सरांनी प्रमोशन दिलंय.
काय काय सांगतोय, खरंच?
हो.
अरे मी अरे करण, मी या ऑफिसमध्ये अगदी त्या नीलच्या कित्येक वर्षापासून आधीपासून काम करते, पण त्या नीलला प्रमोशन मिळाले आणि मला का नाही मिळाले प्रमोशन?
कदाचित सरांना वाटलं असेल की तू एक मुलगी आहे आणि लग्न झाल्यावरती तू ऑफिस सोडून निघून जाशील, त्यामुळे मला वाटतं की सरांनी तुझं प्रमोशन नाही दिले.
काय रे करण, कसले तुझे हे विचार, मला नाही पटले.
दृश्य दुसरे, रिया ऑफिसमधून चिडून घरी निघून जाते.
ए, कोण बेल वाजवतंय? बघ बरं लवकर.
कोण आलं असेल या वेळेत बरं?
जाऊन बघ ना मग.
रिया, तू यावेळेत घरी कशी बाळा?
काय झालं तुला?
काही नाही ताई.
का बरं चुपचाप बसलीस?
रिया, काय झालं?
काही नाही की ऑफिसमध्ये आज आम्ही जेव्हा मी जेव्हा जॉबला जॉब ज्या ऑफिसमध्ये जॉबला जाते त्या ऑफिसमध्ये नील नावाचा एक मुलगा आहे आणि एक करण नावाचा मुलगा आहे. आम्ही तिथे तिघे जण जॉब जॉब करतो आणि मी एक लेडीज आहे आणि त्या भेद म्हणून त्यांनी मला जज केले की तू एक मुलगी आहेस आणि लग्न करून तू बाहेर म्हणजे सासरी जाशील म्हणून तुला प्रमोशन नाही मिळाले आणि त्या नीलला प्रमोशन दिलंय माझ्या आधी आणि मी त्याच्या आधीपासून जॉब करते तरी तरी मला त्यांनी प्रमोशन दिलं नाहीये, त्याचं मला फार वाईट वाटतंय.
रिया, काळजी करू नको, आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तू आजपर्यंत तू जे पण काम केलेले आहे ते योग्य रीतीने पार पाडले.
हो, पण ते चुकीचं वाटतंय मला.
जाऊ दे, नको मनाला लावून घेऊ.
जाऊ दे रिया, आपण काय पूर्ण समाजाची मानसिकता ही काय बदलू शकत नाही, त्यामुळे तू काळजी करू नको, फ्रेश हो.
जा, फ्रेश होऊन ये.
दृश्य तिसरे, रिया पार्कमध्ये जाते.
रिया, इकडे.
काय हो बाबा?
तू आज खूप थकलेली आहे ना, एक काम कर, बाहेर जाऊन ये, थोडी फ्रेश होऊन ये.
आज आपल्यामध्ये कोणीतरी कमी दिसतंय का?
हो, रिया नाही आली वाटतं.
हो, आली.
काय झालं रिया, अशी शांतता दिसते आज?
काही नाही ग, आमच्या ऑफिसमध्ये करण नावाचा एक मुलगा आहे आणि आम्ही तिथे सोबत जॉब करतो, पण त्यांनी आज मला असं बोललाय की तू एक मुलगी आहेस म्हणून तुला तिथे प्रमोशन, आमच्या ऑफिसमध्ये एका त्या नीलला प्रमोशन मिळाले, पण मी एक मुलगी आहे म्हणून मला प्रमोशन नाही मिळाले असं त्या करणने मला बोललंय. म्हणजे तरी कसले विचार आहेत ते मला अजूनही माझ्या मनाला लागून आहे. तो एक मुलगी आणि महिला आणि पुरुष यामध्ये भेद दाखवतोय मला, त्याचं मला खूप वाईट वाटतंय.
हे खूप चुकीचं बोलला तो. खरं तर आपण स्त्रियांनी समाजात जे कामाची क्षमता, लिंग, रंग यावरून जे भेदभाव होतात ते प्रथमतः दूर केले पाहिजे. आणि किती दिवस हे चालणार हो? आता तरी समाजामध्ये बदल घडायलाच हवा.
हो, हे एक जिवंत उदाहरण मी माझ्या ऑफिसमध्ये अनुभवलंय.
स्त्री पुरुष असमानतेचे हे एक चुकीचे लक्षण आहे. मी माझी बहीण स्त्री सक्षमीकरणाचे ज्वलंत उदाहरण आहे.
बरोबर आहे. मी सुद्धा देखील एक वर्किंग वुमन आहे आणि गृहिणी सुद्धा आहे, तरी सुद्धा मी सगळं खरं सांभाळते. पण कुठेतरी मनात असं वाटतंच की जेव्हा समाजात आणि घरात वावरताना मला देखील सगळ्यांप्रमाणेच मान सन्मान आदर हा मिळायला हवा.
अगदी बरोबर. I proud of you Priya. तुला आणि तुझ्या नवऱ्याला आम्ही चांगलं ओळखतो. तुम्ही कुठलाही प्रॉब्लेम आला तरी दोघं नेहमी सोबत असतात, याचा आम्हाला खूप कौतुक.
आहे आणि पुढे तुम्ही सोबत राहतो याची खात्री पण आहे.
अगदी बरोबर. तर माझ्यासोबत.
कृष्ण चौथे याच वेळात त्यांच्या या सर्वांच्या रिटायर्ड शिक्षिका लीला येतात.
काय रे मुलांनो, कसली चर्चा रंगली आहे?
काय नाही मॅडम, आम्ही स्त्री पुरुष समानते समानतेवर चर्चा करत होतो.
पण तुम्हाला असं वाटतं का मुलगा आणि मुलगी यांना समान वागणूक मिळत नाही?
हो मॅडम, कारण की माझ्या घरात लहान बहीण आहे व माझ्या आई वडील तिलाही समान वागणूक देतात आणि मलाही समान वागणूक देतात. तर ही बदलाची सुरुवात ही आपल्यापासूनच व्हायला हवी.
बरोबर आहे.
अगदी बरोबर अगदी बरोबर म्हणाला सौरभ. कारण की जी बदल आहे तो आपल्या स्वतःपासून सुरुवात करायला हवा, तेव्हाच तर आपण स्त्री पुरुष समानता या जगात प्रस्थापित करू शकेल. बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर. तर जेव्हा पार्कमध्ये हे दृश्य घडत असतं तर त्याच वेळेला करण हा त्याच्या घरी जातो.
अरे करण आला तू? काय झालं? खूप दमला दिसतो दिसतोस. काय झालं तुला?
हो.
जर पाणी घे. खूप दमला. काय झालं? खूप दमला.
आज आहे ना आमच्या ऑफिसमध्ये एक मुलगा आहे नील आणि एक मुलगी आहे रिया, माझ्या सहकारी म्हणून आम्ही सोबत काम करतो. पण सरांनी काय केलंय की आज आमच्या ऑफिसमधल्या जो नील आहे, जो सहा महिन्यापूर्वी जॉईन झालाय ना, त्याचं प्रमोशन केलंय. आणि सरांनी काय केलंय की रियाचं प्रमोशन केलं नाही, कारण ती जास्त दिवसापासून आमच्या ऑफिसमध्ये काम करते. म्हणून मग मी रियाला बोललो की तू एक मुलगी आहे आणि तू लग्न करून ही कंपनी सोडून जाशील, असं मी सहज बोललो. त्यामुळे ती काय झालं की दुपारी रागामध्ये कंपनीतून घरी निघून गेली. तर मी याच गोष्टीचा विचार करतो की मी असं नव्हतं बोलायला पाहिजे.
ठीक आहे, बरोबर आहे. तू तिला तिला वाईट वाटलं असेल, तू असं का बोललास तिला? तू मी तू पाहतोस ना, मी सगळं आवरते, जॉबला जाते. आज पण मला किती काम होतं ऑफिसमध्ये, पण तरी पण मी आताशीच आले आणि तुझी वाट पाहत होती. पण मग वाटलं ना तू असं तिला बोलला असशील. का बरं बोलला तू? असं नाहीच आहे. का तिला असं बोलला? ती किती चिडली असेल.
मी बोलता बोलता बोलून गेलो, तसं माझ्या मनात काही नव्हतं. झाली माझ्याकडून.
ते ठीक आहे, आता झालं. पण उद्या तू जेव्हा ऑफिसमध्ये जाशील तिला सॉरी म्हण आणि असं दुपारी होणार नाही तुझ्या तुझ्याकडून असं तिला सांग.
हो.
बस, मी तुला चहा.
खरंच मी रियाला असं नव्हतं म्हणायला पाहिजे. खरंच माझं चुकलं. एकविसाव्या शतकात जगत असतानाही मी खरंच असा विचार करणं हे फार चुकीचं आहे. उद्या सकाळी ऑफिसमध्ये गेल्यावर रियाची सर्वात आधी माफी मागायला पाहिजे.
दृश्य पाचवे. दुसऱ्या दिवशी रिया व करण दोघेही ऑफिसला येतात.
Good morning Riya.
Good morning Karan.
Sorry, काल मी तुला असं नव्हतं बोलायला पाहिजे. खरंच माझं चुकले, कारण काल घरी गेल्यावरती मला माझी चुकीची जाणीव झाली. त्याबद्दल खरंच सॉरी. मला माफ सॉरी बोलतो.
काहीच हरकत नाही, पण उशिरा का होईना तुला हे समजले आणि बदल होण्याची सुरुवात तुझ्यापासून झाली याचा मला फार आनंद वाटत आहे.
या लघुनाटिकेमधून आम्हाला एवढेच सांगायचे होते की कामाची गुणवत्ता ही लिंग, रंग किंवा इतर गोष्टी बघून न तर कामाची गुणवत्ता आणि बुद्धिमत्ता यावर आधारित असायला हवी.
मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली म्हणून खेद नको.
लिंगभेद म्हणजे विकासाला खेद.
स्त्री पुरुषासारखीच आहे भक्कम, स्त्री सर्व कामे करण्यास आहे सक्षम.
जपूया एकात्मता, लिंगभेद न सुमन.
स्त्री पुरुष आहे देवाची उत्कृष्ट कृती, असमानता बाळगून करू नये विकृती.
नारी आहेस तू महान, देशाची आहेस तू शान.
बेटा बेटी एक समान, दोनों को पढ़ा लिखा कर करो महान.
स्त्रीला देशाच्या सर्वत्र स्थानावर नेणारा देशाला बळकट करेल.
स्त्री पुरुषामध्ये ठेवा समानता, समाजात प्रसन्नता व सन्मान.
मुलगा मुलगी एक समान, उंचावतील देशाची मान.
महिलांना द्या सन्मान, देश बनेल महान.
धन्यवाद.